सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. काल रात्री मध्यरात्रीपासून खूप महत्वाचे अपडेट सीपी मुंबई लेखी परीक्षेबद्दल वारंवार तुमच्यासमोर घेऊन येतोय. त्याच्या अगोदर अतिशय महत्वाच्या ज्या अपडेट होत्या 15-15 दिवस अगोदर आपल्या चॅनलने माझ्याकडून तुमच्यासाठी जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. लेखी परीक्षेबद्दल 11 आणि 12 तारीख फिक्स होती असं 15 ते 20 दिवस झाला सांगत होतो. त्यानंतर काही मुलांनी विश्वास ठेवला, काही मुलांनी विश्वास ठेवला नाही आणि काल ज्यांनी विश्वास ठेवला नव्हता त्यांचा विश्वासघात झाला आणि कालपासून हजारो मेसेज, हजारो कॉल यायला सुरुवात झालेली आहे. मेसेज तर एवढे प्लेट टेलिग्रामला की बघायलाही वेळ नाहीये. सो अशा पद्धतीनं आता त्याच्या पुढचा ॲडव्हान्स एक व्हिडिओ आहे की सर्व विद्यार्थ्यांना एक प्रॉब्लेम फेस करावा लागतोय, तो म्हणजे जे काही तिन्ही घटकांची लेखी परीक्षा पहिल्या सत्रात घेत आहेत त्या लेखी परीक्षेसाठी हॉल तिकीट कधी येणार याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. त्याच पद्धतीनं लेखी परीक्षेबद्दल जे काही तिन्ही घटक आहेत त्यांचं टाइम टेबल एकदा आपण रिव्हिजन करणार आहोत की कशा पद्धतीनं कुठल्या दिवशी काय होणार आहे आणि विद्यार्थ्यांनी जायचं कसं. आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न पडलाय की सर मग गाडी कशी बुक करू, ट्रेन कशी बुक करू, कधी काय वगैरे वगैरे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन असणार आहे, ते शेवटी असेल याची नोंद घ्यायची आहे. नंतर घटक कोणते आहेत, कसे असणार आहेत, सगळे विश्लेषण असेल. हॉल तिकीट कधी येणार आहेत हे पण सांगणार तुम्हाला. सर्वसाधारण सूचना ज्या लेखीसाठी असतात, इन्स्ट्रक्शन असतात, ते कशा पद्धतीनं आणि कधी येतील हे पण तुम्हाला मी आता सांगणार आहे. त्याच पद्धतीनं जो चौथा घटक राहिलाय तो चौथा घटक म्हणजे बॅट्समनची लेखी परीक्षा कधी होणार आहे. तो अशा पद्धतीनं संपूर्ण मार्गदर्शन शेवटपर्यंत पाहायचं आहे. त्याच पद्धतीनं आपल्या या हक्काच्या चॅनलला लवकर लवकर सर्व विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन यापुढेही अगदी वेळोवेळी अप टू डेट भेटत राहील. तर पाठीमागचा सगळा इतिहास तुम्हाला माहित आहे की सुरुवात कशी झाली, फिजिकल कशा पद्धतीने झालं, लेखी कशी व्हायला वेळ लागला, किती पिरियड गेला, कोणकोणत्या अडचणी आल्या, विद्यार्थ्यांची मेंटॅलिटी कशी होती, सर्व गोष्टी या युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण प्रामाणिकपणे केलंय. महाराष्ट्रात काल लाईव्ह येणारा 12:30 ते 1 वाजूपर्यंत एकमेव मी होतो, लक्षात ठेवायचं, कारण की विद्यार्थ्याच्या प्रती ही धडपड आहे माझी कायमस्वरूपी गेले 15-16 वर्ष झालं, कारण एक एक विद्यार्थ्याचा इथे विचार केला जातोय. हा जवळचा तो लांबचा, ही जवळची ती लांबची, असा कोणताही मतभेद न करता तुमच्यापर्यंत युट्यूबच्या माध्यमातून जेवढं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण गेले 4 वर्ष करतो आलेला, याची नोंद घ्यायची. मुंबईच्या लेखी परीक्षेला एवढा त्रास झालेला आहे, सर्व विद्यार्थ्यांनी ते पाहिलेलं आहे. आणि अचानक काल मिड रात्रीला, जसं मी पाठीमागे सांगितलं होतं, टेलिग्रामवरती एक मेसेज टाकलेला होता, तो मेसेजमध्ये सांगितलं होतं की 4 ते 6 तारखेला सगळ्या गोष्टीचा शेवट होणार आहे आणि 5 तारखेला सकाळी 12 वाजता म्हणजे रात्रीची 12 वाजता एक परिपत्रक आलं आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या झोपा उडाल्या.
सो अशा पद्धतीनं लेखी परीक्षेसाठी कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस होणार आहे याचं मार्गदर्शन आपण आता करणार आहोत. थोडक्यात लेखी परीक्षेसाठी कशा पद्धतीनं कोणते कोणते घटक आहेत आणि त्याच पद्धतीनं वेळ काय आहे आणि डेट कोणते हे पण तुम्हाला मी सांगतोय. पहिला मुद्दा खूप महत्वाचा की मुंबईची लेखी परीक्षा ही 4 घटकांसाठी होती. त्यातला एक घटक वगळता 3 घटकांची लेखी परीक्षा ही पहिल्या सत्रात होणार आहे, दिनांक 11 जानेवारी आणि दिनांक 12 जानेवारीला. आता राहिलेला घटक कोणता आहे? बॅट्समनचा. तो बॅट्समनचा घटक कधी होणार हे मी पुढचा पॉईंट घेतोय. पण आता 3 घटक कोणते आहेत? पहिला सिक्वेन्सनुसार तर चालक पहिला घेतलाय, कारागृह 2 नंबर घेतलाय आणि सीपी मुंबईचा कॉन्स्टेबल आहे तो 3 नंबर घेतलाय. अशा पद्धतीने हा सिक्वेन्स असणार आहे. 11 जानेवारीला पहिला पेपर किती वाजता आहे? तर 11 जानेवारीला पहिला पेपर आहे तो म्हणजे 10:30 वाजता. सकाळी 10:30 वाजता तुमचा पहिला पेपर असणार आहे. तदनंतर दुसरा पेपर आहे त्याच तारखेला 11 जानेवारीला दुपारी 2:30 वाजता कारागृहाचा पेपर असणार आहे. हे झालं पहिल्या दिवसाचे 2 पेपरचे शेड्यूल. दुसऱ्या दिवशी कुठला पेपर आहे? तर दुसऱ्या दिवशी हा कॉन्स्टेबलचा सगळ्यात जास्त स्ट्रेंथ असणारा, सगळ्यात जास्त विद्यार्थी असणारा तो म्हणजे कॉन्स्टेबलचा 12 जानेवारीला सकाळी 10:30 वाजता पेपर होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं थोडक्यात परिपत्रकामधले डेट विथ टाइम. ठीक आहे. सो त्यानंतर मग निघायचं कसं, सर बुक कसं करू, अजून हॉल तिकीट येण्यात वगैरे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती मी शेवटी बोलेन. तर घटक सांगितलं, टाइम सांगितलं, सगळं सांगितलं. आता सगळ्यात महत्वाचा विषय, सर हॉल तिकीट कधी येणार? खूप विद्यार्थ्यांचे मेसेज आहेत ह्यावरती, सर हॉल तिकीट कधी येणार? काल रात्री मी लाईव्हला होतो, लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा मी 12:30 ते 1 वाजेपर्यंत सांगत होतो मुलांना की सकाळी 8-9 वाजेपर्यंत हॉल तिकीट चेक करू नका. मला माहित आहे सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत, तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांनी सगळा टाइमपास करून टाकला. शेवटच्या घटकामध्ये काय करायचं आणि कोणत्या गोष्टीला जास्त वेळ द्यावा जेणेकरून आपल्याला सक्सेस भेटेल, हे थोडी विचार करण्याची गोष्ट आहे. पण लाईव्हच्या माध्यमातून पण सांगत होतो सकाळी 8-9 वाजेपर्यंत कुणी चेकआउट करू नका, मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन येणार आहे. आताच्या घडीला हॉल तिकीटची इन्फॉर्मेशन सांगायच्या अगोदर 2 दिवस खूप मोठ्या प्रमाणात ही तिन्ही घटकातली मुलं आहेत, जवळजवळ बॅट्समन सोडून 40,000 प्लस, जवळजवळ म्हणतो 40,000 जवळजवळ एवढे विद्यार्थी आहेत आणि ॲट अ टाइम एवढे हॉल तिकीट सोडणं हे काय एका सेकंदात किंवा 2 सेकंदाचं काम नसतं. ह्याला प्रोसेस असते आणि ती प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागतोय. मग सर एवढा प्रोसेसला वेळ लागणार तर मग कधी येणार, हा एक विषय. तर आज दिवसभरात म्हणजे 5 वाजल्याच्या आसपास, 5 वाजल्यापासून ते आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळी 11 पर्यंत आता स्टेप बाय स्टेप हे हॉल तिकीट सोडणार आहेत. Step by step hall ticket येणार आहे. ज्यावेळी हॉल तिकीट यायला सुरुवात होईल त्यावेळी सर्व्हर डाऊनचे इश्यू येणार आहेत, सगळ्या गोष्टी येणार आहेत. काहींचे फोटो दिसणार नाहीत, काहींची सह्या दिसणार नाहीत, हे प्रॉब्लेम येणार आहेत आणि ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला सोल्युशन आहे. कुणाला असे प्रॉब्लेम आले तरी पण त्यांनी सांगा, मी त्याच्यावरती उत्तर देईन. पण आताच्या घडीला खूप महत्वाचं, आज 5 वाजायच्या आसपास म्हणजे दुपारनंतरच म्हणा, सो अशा पद्धतीनं सगळी सुरुवात येईल हॉल तिकीट यायला. ते उद्या सकाळी 11 वाजूपर्यंत विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीट यायला सुरुवात होणार आहे किंवा पूर्ण सुद्धा होऊन जातील. सो अशा पद्धतीनं कॉन्स्टेबलचा असे ना किंवा सुरुवातीला जो चालकचा आहे तर चालक आणि कारागृहाचे पहिला यायला सुरुवात होतील आणि थोड्या थोड्या स्पेसनं मग कॉन्स्टेबलकडे जायला सुरुवात होणार आहे. हे फिजिकलचे जे काही लेखीचे जे काही हॉल तिकीट आहेत ते हॉल तिकीट ऑनलाईन जनरेटेड होत असतात लक्षात ठेवा. त्यामुळं याला थोडा थोडा प्रोसेसला वेळ लागत जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सर्व्हर डाऊनचे इश्यू येणार आहेत, सगळे प्रॉब्लेम येणार आहेत आणि तसे आले तर 100% हक्कानं सांगा टेलिग्रामवरती, तुम्हाला आपला मेसेज तिथं पण येईल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रिप्लाय द्यायचं काम आपण करणार आहोत. तर हॉल तिकीट हे आज दिवसभरात यायला सुरुवात होतील, हळूहळू दुपारनंतरच सगळ्या गोष्टी चालू होतील आणि त्याच पद्धतीने उद्या 11पर्यंत चालक आणि कारागृहाचे हॉल तिकीट येऊन जातील आणि उद्या 11च्या नंतर वगैरे किंवा आज संध्याकाळपासून लेट ते उद्या सकाळीच्या नंतर कॉन्स्टेबलचं सुद्धा हॉल तिकीट यायला सुरुवात होतील. आणि अशा पद्धतीनं हॉल तिकीटचं कोणीही टेन्शन घेऊ नका म्हणून तुम्हाला आधी पण सांगितले, काल पण सांगितलेलं होतं लाईव्हच्या माध्यमातून आणि आता पण बोलतोय, त्या गोष्टीसाठी वेळ घालवू नका. आता लागलंच एक मुद्दा क्लिअर करूयात आपण की सर मग हॉल तिकीट यायला नाही तर मग जाऊ कसं. एक लक्षात घ्या, 2 दिवस पेपर आहेत. ज्यांचं चालकला आणि कारागृहाला सिलेक्शन झालंय त्यांना तर जावंच लागणार आहे, 11 तारखेला तिथं पोहोचायच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही 11 तारखेचं किंवा 10 तारखेचं आता जायच्या अगोदर कसं जायचं काय करायचं या सगळ्या सूचना मी तुम्हाला नंतर देणार आहे की घरातून बाहेर पडण्यापासून तिथं जाऊपर्यंत कशा पद्धतीने तुमचं बिहेव पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही स्वतःला आत्मविश्वासामध्ये ठेवायचं आहे, ह्याचं सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल तुमच्यासोबत करणार आहे. टेन्शन काय घ्यायची गरज नाहीये. पण आताच्या घडीला 11 तारीख जे फिक्स आहे ज्याच्यामध्ये चालक आणि कारागृहाचा पेपर आहे, त्या चालक आणि कारागृहासाठी तुम्ही आत्ताच तुम्ही ट्रेन बुक करा, बस बुक करा, तुमचं काय असेल ते बुक करा आणि 10 तारखेला संध्याकाळपर्यंत पोहोचा तिथं. 10 तारखेला संध्याकाळपर्यंत पोहोचा किंवा जवळ कोण असेल तर तिथं राहायची सोय वगैरे तुम्ही तुमच्या याच्यावर करायची आहे. आता एक विषय खूप महत्वाचा आहे की सर मग कुठल्या परिमंडळामध्ये आहे, कुठल्या शाळेत आहे, कुठल्या एरियात आहे, कसा असणार, हा विषय थोडासा वेगळा आहे. पण ट्रेनच्या माध्यमातून लोकलच्या तुम्ही कुठेही अर्ध्या तासाच्या पाऊण तासाच्या रोडनं तुम्ही जाऊ शकताय, टेन्शन काय घ्यायचं नाही. एक म्हणजे मोठे स्टेशन म्हणजे दादर आणि CST या भागातूनच तुम्हाला उतरून तुम्हाला पुढे पुढे जायला लागणार आहे किंवा आसपासच्या जवळच्या स्टेशनला. तुम्ही टेन्शन काय घ्यायची गरज नाही. तुम्ही दादरला जर उतरला, पुढे तुम्हाला भायखळाला जायचं आहे, तुम्हाला CST ला जायचं आहे, 15 मिनिटाचे 10-10 मिनिटाच्या ट्रेन, 2-2 मिनिटाला ट्रेन आहे, 1-1 मिनिटाला ट्रेन आहे. टेन्शन काय घेऊ नका, फक्त जाता येता स्वतःची काळजी घ्या, कारण गर्दीचं ठिकाण आहे, खूप मोठं गर्द्या प्रमाणात असतात. येताना जाताना हळू उतरा, हळू चढा, स्वतःची काळजी घ्या. मला तुमच्या लेखीपेक्षा तुमच्या वर्दीपेक्षा तुमची काळजी आहे एवढंच यातनं सिद्ध करायचं आहे. तुम्हाला काय म्हणतोय, सो अशा पद्धतीनं हॉल तिकीट बद्दल पण सांगितलं, त्याच पद्धतीनं कधी तिकीट काढायचं काय करायचं हे पण सांगितलं. 12 तारखेला कॉन्स्टेबल आहे तर तुम्ही आज संध्याकाळपासून आज दुपारपासून ट्रेन तिकीट वगैरे सगळे बुकिंग करून घ्या, कारण की लोड येणार आहे. 100% सगळे ट्रेनचे तिकीट फुल होणार आहेत. आता मी सांगितल्यापासून सगळे फुल व्हायला सुरू होते, त्यामुळे पटापटा जाऊन सगळ्यांनी जे जे आपल्याला फॉलो करतात त्या विद्यार्थ्यांना सूचना करतोय मुला मुलींना की पटकन तुम्ही 12 तारखेला ज्यांचं कॉन्स्टेबल आहे त्यांनी 11 तारखेला संध्याकाळपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा. शेजारी इकडं तिकडं मित्र वगैरे कोण असतील तर त्यांच्या ठिकाणी जाऊन राहा, सकाळी फ्रेश व्हा आणि तिथनं निघा आणि एक्झाम द्या.
समजलं काय म्हणतोय? सो दोन्ही गोष्टी पण तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आणि पॉईंटच्या माध्यमातून क्लिअर केलेल्या आहेत. आता चौथा, सर्वसाधारण सूचना कधी येतील? सर्वसाधारण सूचना लेखीसाठी महत्वाच्या असतात की आज जाताना काय करायचं आहे, तुमचं ड्रेस कसा पाहिजे किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेट कोणते चालतात कोणते नाही, कोणते घड्याळ चालते कोणते घड्याळ चालत नाहीये, सगळ्या सूचना ज्या असतात त्या तिथं दिल्या जातात. कशा पद्धतीने पेपर असणार आहे, तुम्ही कसं उपस्थित राहायचं आहे, येताना काय आणायचं आहे, हॉल तिकीट पाहिजे, रंगीत पाहिजे, साधे झेरॉक्स पाहिजे, आयडेंटिटी काय पाहिजे, सगळ्या सूचना त्याच्यामध्ये असतात आणि त्याचे सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला या काही वेळानंतर तुम्हाला मी देतोय. लक्षात ठेवा, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. दुपारी 2 पर्यंत तुम्हाला ज्या काही लेखीच्या सर्वसाधारण सूचना आहेत त्या अजून सुद्धा आलेल्या नाहीयेत, तरी सुद्धा मागच्या वेळच्या असतात त्याच पद्धतीने ह्यावेळी असतात, तरी सुद्धा डायरेक्टली द्यायचा प्रयत्न मी करणार आहे. हॉल तिकीट अजून सुद्धा जनरेट झालेले नाहीयेत आणि त्याच पद्धतीने सर्वसाधारण सूचना सुद्धा अजून सुद्धा जनरेट झालेल्या नाहीयेत. सर्वसाधारण सूचना ह्या मुंबई पोलीसच्या ऑफिशियल वेबसाईट जी आहे, जे पोलीस भरती कॉर्नर आहे त्याच्यावरती दिसतात आणि तुमचं हॉल तिकीट आहे ते जे काही वेगळी वेबसाईट आहे परिपत्रकामध्ये दिलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसायला सुरुवात होणार, याची नोंद घ्यायची आहे. सो दोन्हींचं सुद्धा जे काही सोर्स आहे तो वेगवेगळा आहे, याची नोंद घ्या. तर हॉल तिकीट सांगितलं, सर्वसाधारण सूचना पण सांगितला आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे एक घटक राहिलेला आहे. तर एक घटकाचं बॅट्समनचं लेखी परीक्षा कधी होईल? तर बॅट्समनसाठी आत्ता जी प्राथमिक बातमी घेतलेली आहे किंवा माहिती घेतलेली आहे त्याच्या आधारावरती मी तुम्हाला सांगतोय की बॅट्समन पदाची लेखी परीक्षा ही दिनांक 19 ते 20 जानेवारीला होणार आहे. 19 ते 20 या दोन्ही तारखांपैकी एक तारीख होणार आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये तुम्हाला मी याचं पूर्ण डेट सांगेन की कधी तारखेला बॅट्समनची लेखी परीक्षा होणार आहे. पण आता जी इन्फॉर्मेशन घेतली त्याच्यावरून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की 19 तारखेला आणि 20 तारखेला बॅट्समनची लेखी परीक्षा होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. बॅट्समनसाठी जागा कमी आहेत, जे क्वालिफाईड विद्यार्थी आहेत त्यांची सुद्धा संख्या कमी आहे, त्यामुळे शाळा कॉलेजेस कमी असणार आहेत, यामुळे हा जो लेखी पेपर आहे तो शेवटी ठेवण्यात आलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. सगळ्यात जास्त गर्दी ही कॉन्स्टेबल, चालक आणि कारागृहाला आहे, त्यामुळे 2 दिवस मुंबई फुल होऊन जाणार याची नोंद घ्यायची, कारण की कमीत कमी 40,000 विद्यार्थी तिथं पोहोचणार आहेत लेखी परीक्षेसाठी, ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आमच्या विद्यार्थ्यांना त्रास झालेला आहे या गोष्टीचा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जे काही 5 ते 6 गट खूप महत्वाचे सांगितलेले आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील तर एक विनंती करतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीने या व्हिडिओला लाईक सुद्धा करा. आणि जे याच्यानंतरच्या खूप महत्वाचे व्हिडिओ आहे की जो ऑफिशियल स्टाफ नेमणूक केलेला आहे त्यांचं ट्रेनिंग आजपासून सुरुवात होणार आहे, त्याचं सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जेवढं होता येईल तेवढं अप टू डेट इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल हा मागे पण करतोय आणि आता पण करतोय. समजलं काय म्हणतोय? म्हणून तर रात्री 12:30 ते 1, 1:15 पर्यंत लाईव्ह येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेला एकमेव माणूस आहे महाराष्ट्रामध्ये. समजलं काय म्हणतोय? फक्त या हार्डवर्कचं सक्सेस जे आहे ते तुमच्या वर्दीच्या रूपामध्ये माझ्या समोर येऊ दे एवढीच विनंती आहे. बाकी दुसरं काय याच्यातून काय मिळणार आहे काय नाही मिळणार आहे, नथिंग. आतापर्यंत कधीच नाही विचार केला की विद्यार्थ्यांकडून काय अपेक्षा असतील, त्यांनी काय तर द्यावं मला, काय तर मिळावं त्यांच्याकडून, अजिबात नाही. आणि जर असतं एवढा बडबडत बसलो नसतो, काय तर धंदा चालू केला असता आणि त्याच्यावरती जोरात चालू केला असता. काय गरज नाही, नावावरती सुद्धा लाईन लागेल, नुसतं नावावरती लाईन लागेल एवढी मात्र खात्री नक्की आहे. फक्त एक गोष्ट आहेत, आता हे मार्गदर्शन जे केलं ते मार्गदर्शन अतिशय महत्त्वाचं होतं. हॉल तिकीटच्या बाबतीत असेल, सर्वसाधारण सूचनांच्या बाबतीत असेल, घटक कधी कोणते कोणते हे पण असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील, जायचं कसं, किती तारखेला जायचं, त्याच पद्धतीनं हॉल तिकीट कधी येतील आणि जाता असताना महत्वाचं, आज तुम्ही आतापासून व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच ट्रेन आणि सगळं काय असेल ते तुम्ही बुक करून टाका लवकर लवकर. त्याच पद्धतीनं आसपास मित्र वगैरे जे असतील, अगोदर भरती झालेले असतील, पाहुणे असतील, मित्रपरिवार असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याजवळ जाऊन 10 तारखेला थांबा आणि 10 तारखेला थांबल्यानंतर तुमचं हॉल तिकीट ह्या आज संध्याकाळपर्यंत आणि उद्या 11-12 पर्यंत येऊन जातील आणि आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जातील की बाबा या या एरियामध्ये आहे तर तिथून किती अंतरावरती आहे, 1 तासाच्या अंतरावरती, कितीला निघायला पाहिजे, सकाळी 6ला निघा, 7ला निघा, लवकर निघा. सेंटरच्या अगोदर, एक्झामच्या अगोदर कमीत कमी 10:30ला पेपर जरी असला तर तुम्हाला कमीत कमी 9ला तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करा, कारण की आपण ग्रामीण भागातली मुलं आहोत, भीती असते. टॅक्सी, त्याच पद्धतीनं रिक्षा सुद्धा अवेलेबल असतात, बसेस सुद्धा अवेलेबल असतात, किती नंबरची बस जाते त्या सेंटरला वगैरे, त्या सगळ्या गोष्टी जर मला जमलं तर सांगता आलं तर सांगेल, पण सेंटर खूप जास्त आहेत, लक्षात ठेवा, एवढं सोपं नाहीये. 118 प्लस सेंटर आहे, त्यामुळे मी एवढ्या गोष्टी सांगू शकत नाही. त्यामुळे जमेल तेवढं तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला कॉन्टॅक्ट करून तिथं जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. समज काय म्हणतोय, पेपरच्या अगोदर 1 ते 1.5 तास अगोदर राहा आणि स्वतःला मेंटेन ठेवा की आपल्याला ही वर्दी काढायची आहे. नसेल तर मास्टर विशाल सर सांगतात त्या पद्धतीनं पुढची माझी स्पर्धा ही जी 2022-23च्या 156 मुलांबरोबर होती ती स्पर्धा 200 प्लस मुलांबरोबर असणार आहे आणि आता नाही तर कधीच नाही. उरलेले 5 दिवस मला काही पण करून ह्या वर्दीसाठी जीवाचं रान करायचं. संपलं. फक्त या तत्वावरती जावा. वर्दी मिळाल्यानंतर 100% हक्काने मेसेज करा की सर आम्हाला वर्दी भेटलेली आहे, बस जे हार्डवर्क केलं त्याचं सक्सेस मला मिळालं हे मात्र नक्कीच. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, टेलिग्राम चॅनलच्या लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे लाईव्ह वगैरे असेल तुम्हाला ऑटोमॅटिकली नोटिफिकेशनद्वारे पडून जाईल आणि तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटायला सुरुवात होणार याची नोंद घ्यायची आहे. पुढचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे की आज जे ट्रेनिंग होणार आहे ते कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना मी आपल्या लेखी परीक्षेसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.